नमस्कार, मी Rahul Kulkarni. दिल्लीमध्ये काल झालेल्या लाल किल्ल्याजवळच्या ब्लास्ट संदर्भामध्ये अत्यंत काळजीपूर्वक महत्त्वाचे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. अनेक लोक अर्थात शंका आपल्याकडे इतक्या असतात, काही लोक त्याला शंकासूर पण म्हणतात. आज नेमकं बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान आहे <clears throat> आणि अशा वेळेला दिल्लीमध्ये बॉम्बलास्ट झाल्यामुळं त्याचे संदर्भ बिहार असेंब्ली निवडणुकीसाठी सुद्धा जोडले जात आहेत. मी थोडासा इतिहास चेक करून बघितला. फार अपवादात्मक वेळेला अशा राष्ट्रविरोधी कृत्याचा विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी घटक पक्षाला फायदा झालेला आहे. पण शंका आहेत, शंका प्रत्येकाने आपापल्या मतानुसार घ्याव्यात, व्यक्त कराव्यात. आपलं काम आहे ते अपडेट देणं, अधिकृत अपडेट देणं. देशाचे गृहमंत्री श्री अमित शाह यांनी सांगितल्याप्रमाणे आत्तापर्यंत ह्या दुर्दैवी घटनेमध्ये 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. आता मी सगळे अपडेट्स वेगवेगळ्या वर्तमानपत्रातले, वेगवेगळ्या माध्यमातले घेतले आणि त्यानंतर आता दिसतं आहे की CCTV footages, काश्मीरमधली काही लिंक आणि एक असे डॉक्टर्स की ज्या डॉक्टरला पूर्ण तो रॅडिकलाइज झालेला आहे, जसं आपला हा जुबेर हंगरगेकर आहे सोलापूरचा, 24 लाखाचं पॅकेज आहे तरीसुद्धा पूर्ण रॅडिकलाइज झालेला आहे. आणि एक व्हाईट कॉलर क्राईम करण्यासाठी जे उच्च शिक्षित लोक आहेत ते पुन्हा एकदा देशविरोधी कारवाया करण्यासाठी त्यांचा वापर केला गेला. आणि हे सगळे लोक हे इस्लामिस्ट माइंडसेटचे आहेत. मी इस्लामिक म्हणणार नाही, इस्लामची शिकवण वेगळी आहे. आणि हे जे देशविरोधी कृती करणारे लोक आहेत ते इस्लामिस्ट एक प्रकारची त्यांच्याच धर्मातली नसलेली चुकीची गोष्ट समजून घेऊन राष्ट्रविरोधी कृतीमध्ये उतरलेले आहेत. असो, <clears throat> झालं असं की मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1 जवळ काल संध्याकाळी 6:52 एका कारमध्ये भीषण स्फोट झाला. ही घटना दिल्लीत गर्दीच्या वेळी घडली, ज्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण आणि पसरलं आणि अर्थात अनेक वाहनं जळाली. आता याच्यामध्ये झालं तो घटनाक्रम जर क्रोनॉलॉजिकली बघितला तर एक हुंडाई i20 car आहे जी हरियाणाच्या नंबरची आहे, स्फोटामुळे फुटली. कारमध्ये 3 प्रवासी होते आणि ते दहशतवादी असावे आणि त्यांनी स्वतःला स्फोटानं उडवून घेतलं असावं असं दिसतं आहे. स्फोट इतका तीव्र होता की आसपासची असलेली 6 वाहनं, 3 ऑटो रिक्षा आणि 2 ई रिक्षा जळाले. काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांना तिथं मानवी अवयव सापडले. परिसरातल्या इमारतींना धक्का बसला. तिथं अजून तरी क्रेटर किंवा खड्डा पडलेला नाही, पण बाकीच्या गोष्टींनी लोक मानसिकदृष्ट्या बऱ्या प्रमाणामध्ये अस्वस्थ झाले. आसपासच्या लोकांना तिथे धक्का जाणवला. अग्निशमन दलाला 6:55 कॉल आला. 7:29 आग विझवली गेली. 7 फायर गाड्या आणि 15 ॲम्ब्युलन्स पाठवल्या गेल्या.
सुरुवातीला मी म्हटलं त्याप्रमाणे 13 ते 14 मृत्यू झाल्याची माहिती होती, परंतु आता देशाच्या गृहमंत्र्यांनी अधिकृत सांगितलं त्याप्रमाणे 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूमध्ये 3 कारमधले प्रवासी आहेत, म्हणजे हे दहशतवादी असावेत. इतर लोक जे रस्त्यावरचे होते त्यांचा मृत्यू झालेला आहे. ज्याच्यात ओळख पटली ते अशोक कुमार 34 वर्षाचे आहेत, अमर कटारिया 35 वर्षाचे आहेत आणि किमान 24 जण जखमी झालेले आहेत. त्या जखमीपैकी काही जणांची स्थिती गंभीर आहे. बहुतेक जणांना LNJP हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आणि आता पोलिसांना पुरावा म्हणून काय सापडले बघा, ज्यांना शंका घ्यायची त्यांच्यासाठी CCTV footage सापडले. कार दर्यागंज बाजारातून सूर्यकुंड मशिदीच्या जवळ पार्किंगमध्ये पोहोचली आणि जवळपास तिथे 3 तास उभी होती. कार हळूहळू चालवत आणली गेली, रेड लाईट जवळ थांबली जिथे सुभाष मार्ग ट्रॅफिक सिग्नल आहे. 6:52 कारमध्ये स्फोट झाला. धगधगती आग पसरली आणि आसपासची वाहनं जळू लागली. लोक धावपळ करू लागले, काहींना धक्का लागला आणि ते खाली पडले. हे सगळं CCTV मध्ये रेकॉर्ड झाले. अग्निशमन दलाचा जो कॉल आला त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडल्या. FIR दाखल झालेला आहे. गृहमंत्री अमित शहानी प्रत्यक्ष घटनास्थळाला भेट दिली, हॉस्पिटलला भेट दिली. त्यानंतर UAPA यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. त्याशिवाय एक्सप्लोसिव्ह ऍक्ट आणि BNS नुसार गुन्हा दाखल झाला आहे. कार मालकाला, जो पुलवामाचा रहिवासी आहे, काश्मीरचा तारिक, याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मागील मालक सलमान, त्याला सुद्धा अटक केलेली आहे. म्हणजे 2 मालक हे इस्लामिस्ट म्हणजे इस्लामिक म्हणजे इस्लामची मान्यता असणारे, म्हणजे इस्लाम धर्मी आहेत. हा योगायोगाचा भाग असावा, चौकशीतनं बऱ्याच गोष्टी कळतील. फॉरेन्सिक नमुने लॅबमध्ये पाठवले गेले. CCTV तपास सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये NSG, NIA, FLS, IB, crime branch आणि स्पेशल सेल हे सगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीचा तपास करतायत. फॉरेन्सिक आणि NSG अहवालानंतर काही निष्कर्ष काढणं शक्य होईल असं गृहमंत्र्यांनी सांगितलंय. स्फोट कारच्या मागच्या भागातनं झाला, त्यामुळं IED नसण्याची शक्यता आहे, कारण शिंगे, नख किंवा वायर सापडलेले नाहीत, त्यातले जे पार्ट्स असतात ते सापडलेले नाहीत. कारची मालकी कशी बदलत गेली बघा. शेवटचा जो मालक आहे तो पुलवामाचा, काश्मीरचा हा मालक आहे तारिक. त्याच्या आधीचा मालक सलमान आहे आणि त्याच्या आधीचा मालक हा हरियाणाचा होता. त्यांनी कुणाला कार विकली हे त्याला आठवत नाहीये. आणि मग आता जो गुन्हा दाखल झालाय त्यानुसार काही गोष्टीचा साधारणपणे प्राथमिक अंदाज आलेला आहे आणि असं दिसतं आहे की हा दहशतवादी हल्ला असावा, अधिकृतपणे तशी घोषणा झालेली आहे. पण काल घडलेली एक महत्वाची घडामोड आहे. जैश संबंधित एक दहशतवादी कट भारताच्या तपास यंत्रणेने उधळला. काश्मीर, हरियाणा, उत्तर प्रदेशात कारवाई करून 8 जणांना ताब्यात घेतले. त्यात 3 डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून <coughs> माफ करा 2900 किलो स्फोटकं जप्त करण्यात आले.
8 लोक, ज्यात 3 डॉक्टर आहेत, त्यांच्याकडनं स्फोटकं जप्त करत असताना असं काही साहित्य लक्षात आलं आहे की ज्याच्यात जैश ए मोहम्मद तसंच अन्सार गजवत उल हिंद यांच्याशी संबंधित हे सगळे व्हाईट कॉलर करणारे दहशतवादी होते आणि त्यांचं मॉड्यूल पोलिसांना लक्षात आलं. हे प्रकरण काश्मीर, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये हे सगळं नेटवर्क पसरलेलं होतं. 15 दिवस त्यांच्यावरती लक्ष ठेवून ही कारवाई करण्यात आली. फरीदाबादमधील काश्मीरचा रहिवासी डॉक्टर मुजम्मिल गनई, लखनौचा डॉक्टर शाहीन याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. डॉक्टर शाहीनला विमानानं श्रीनगरला आणून चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. तिच्या गाडीतून, कारण ही महिला डॉक्टर आहे, AK-47 rifle सापडली. <coughs> माफ करा. जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, हरियाणा पोलीस आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या संयुक्त कारवाईमध्ये हे मोठं यश मिळाले. हरियाणाच्या फरीदाबादमध्ये आंतरराज्यीय आणि आंतरराष्ट्रीय दहशतवादी मॉडेलशी संबंधित असलेली ही कारवाई पोलिसांनी कशी केली त्याचे संपूर्ण तपशील आलेले नाही आहेत, पण एक निश्चित आहे, जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवात अल हिंद हे नेटवर्क त्यासाठी वापरलं गेलेलं आहे. जे 2900 किलो स्फोटकं सापडली त्याच्यामध्ये अमोनियम नायट्रेट, पोटॅशियम नायट्रेट आणि सल्फर यांचा समावेश आहे. यापैकी 360 किलो ज्वलनशील साहित्य आहे आणि काही शस्त्र दरडाई फरीदाबादमधल्या गनईच्या भाड्याच्या घरातून सापडली असं जम्मू काश्मीर पोलिसांचं जे आता निवेदन वाचतोय त्याच्यातनं मला लक्षात येत आहे. त्याची पण क्रोनॉलॉजी लक्षात घेतली तर राज्यातील ह्या वेगवेगळ्या छाप्यामध्ये हे सगळे हायली एज्युकेटेड लोक होते, ते पोलिसांना सापडले. जैश आणि AGUHचं जे मॉडेल आहे ते शैक्षणिक, सामाजिक क्षेत्राच्या आडून निधी उभा करण्याचं काम आणि सदस्य भरती करत होतं. जुबेर हंगरगेकर सोलापूरचा नेमकं हाच करत होता, जो जो मुंडव्या भागामध्ये, कोंढवा भागामध्ये पुण्यातल्या राहत होता. IT engineer आहे, 24 लाखाचं पॅकेज आहे. त्याचं काम एवढंच होतं की मुस्लिम तरुणांची ब्रेन वॉश करायचा आणि त्यांना ह्या दहशतवादी कृतीकडे घेऊन यायचं. आता म्हणूनच त्याला व्हाईट कॉलर जॉब असं म्हटलेलं आहे. 8 जे आरोपी अटक केले त्यात 7 काश्मीरचे आहेत. आरिफ निसार दार उर्फ साहिल, यासिर उल अशरफ, मखसूद अहमद दार उर्फ शाहिद, मौलवी इरफान अहमद, जमीर अहमद अहंगर उर्फ मुतलाशा, डॉक्टर मुजम्मिल अहमद गनई उर्फ मुसैब, डॉक्टर आदिल, डॉक्टर शाहीनला लखनौतून अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून चायनीज स्टार पिस्तूल आणि दारुगोळा, बरेटा पिस्तूल आणि दारुगोळा, AK-56 rifle आणि दारुगोळा, AK-47 क्रिनकोवा रायफल आणि दारुगोळा, रसायनं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी सापडल्या. ज्यांना कोणाला असं वाटतं की बिहार विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आपल्याच देशातल्या तपास यंत्रणेने आपल्याच लोकांच्या विरोधामध्ये केलेली ही कृती आहे, माझ्या मते ते जास्त शंकासूर आहे. त्यांनी गेल्या 15-20 दिवसातल्या सगळ्या घडामोडींचा जर नीट अभ्यास केला तर पुण्यापासून सुरू झालेलं हे प्रकरण हरियाणापर्यंत पोहोचलं आणि ह्या मधल्या काळामध्ये तपास यंत्रणा आपल्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाल्यात हे लक्षात आल्यानंतर आपली कृती ज्यासाठी होती ते दाखवण्यासाठी दिल्लीत, देशाच्या राजधानीत लाल चौकामध्ये हा स्फोट घडवून आणण्यात आला असं मला आत्तापर्यंतच्या प्राथमिक माहितीवरून वाटतं. थांबूया आपण इथे. तुमचे आभार की तुम्ही आम्ही नीट अभ्यास करून सत्याच्या जवळ जाण्याचा हा जो प्रयोग करतो आहोत, कुणाचीही मुलाहिजा न ठेवता आणि कुणावरती अतिरिक्त अतिरंजित टीका न करता आणि स्वतःचं कोणतंही असं मत न मांडता ते तुम्ही लाखोच्या संख्येने बघत आहात, त्याबद्दल तुमचा आभारी. Thank you.